हॅलो गाईज, आता आम्ही चाललेलो आहे मंदिराकडं. आम्ही दोघं असं आहे आणि तिकडं पोरांची डेकोरेशनचं काम चालू आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही गणपती बसवतो आणि सगळ्यांचे सहकार्याने गणपती आम्ही बसवतो. बरोबर सगळ्या वर्षी जेवण ते असतं. माझ्यासोबत बघा मामू आहे, चला तुम्ही माझ्यासोबत. तुम्हाला आता दाखवतो डेकोरेशन ते कसं केलं. का इथं आता मंदिर आहे, इथं भैयाचं काम बाहेर काम चालू आहे, इथं तिरीचं काम चालू आहे. चांगलं झाडून बिडून घेतलं यांनी. याला काय घेतलं, काय भारी केलं यांनी डेकोरेशन. अगं आतल्या माणसांचं पोरांचं चांगलंच झोंबून काम चालू आहे, झोंबून. आर्यन शेट इथं उभा राहिलेला आहे. इथं भैयाचं काम चालू आहे. आई किसनी आहे, तू काय असतो बघ. आता असं डेकोरेशन झालं आहे. दरवर्षीप्रमाणे इथं गणपती बसतो आम्ही.
झंपर मग कधी आला?
डेकोरेशन काम चालले.
तर गाईज, आज आम्ही इथं गणपतीचं डेकोरेशन करीत आहे. दरवर्षीप्रमाणे इथं आम्हाला गणपती बसवायचा आहे. तुम्ही बघू शकता, दीदी इथं झाडून घेतली. इथं आम्ही सारून बिरून घेतलेलं आहे. इथं आतमध्ये काम चालू आहे, पोर काम करते. सुयोग नाना, दीदी, बाबू, दादू, मामू, सोन्या, आर्यन, अशी बरेच पोरं आहे. तुम्ही बघा, हे डेकोरेशनचं सामान आहे. इथं काही डेकोरेशन मस्त बघा. संदीप नाना उभे बाहेर. हे डेकोरेशन सामान आहे, अजून आणायचे. गणपती आणायला जाणार आहे आज. काय संदीप नाना, काय चाललंय, कसं काय? माळी विळी आणू, बोल्ड आणू, येताना थोडे सामान आणू. एवढं तर झालंय आता. पताक बितक लावून झालेले हे सगळं. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ आम्ही नंतर दाखवतो. ते मस्त बघा, संदीप नाना उभे बाहेर. हे डेकोरेशन सामान आहे, अजून आणायचे. गणपती आणायला जाणार आहे आज. काय संदीप नाना, काय चाललंय, कसं काय? माळी विळी आणू, बोल्ड आणू, येताना थोडे सामान आणू. एवढं तर झालंय आता. पताक बितक लावून झालेले हे सगळं. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ आम्ही नंतर दाखवतो. तर आता आम्ही निघलेलो आहे गणपती आणायला. तुम्ही बघा, ही गाडी घेऊन जाणार आहे आता आम्ही. मी, सुयोग नाना, संदीप नाना, आर्यन, राहुल नाना, आम्ही जाणार आहे आता गणपती आणायला. येताना काय डेकोरेशन सामान बी आणणार आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला आता पुढचं व्हिडिओ आम्ही नंतर दाखवतो.
सावकाश.
हो.
ओ रस्ता द्या बरं यांना. थांबा तिथे पड बाजूला. बरं जमतंय, चला. या. अरे तुम्ही घोसला या ना, गणपती घरी चाललाय.
अय,
अरे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती आलेला आहे. आता आम्ही गणपती घेतलेला आहे. आता आम्ही चाललोय कुठे? राळेगणला. थोडं डेकोरेशनचं सामान आणाय आलो घरला, तिथे पेमेंट व्हायना झालं. कसं चाललोय आता.
बळा बळा दोन याच्यावर केलं, एका होत नव्हतं.
दोन याच्या ट्राय केलं, झालंच नाही. तिसऱ्या याच्यात झालं.
ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करायला गेलो तर ते सांगायचे बँकेचा प्रॉब्लेम आहे. मालक म्हणायला लागला तुम्ही कॅश घेऊन या कॅश.
तुम्ही जर घरी जाऊन पेमेंट घेऊन या.
आम्ही म्हणलं तुम्ही दुसरा नंबर द्या, आम्ही त्याच्यावर ट्राय करून बघतो. मग फायनली पैसे गेले, भैयानी व्हिडिओ काढला आणि आम्ही दोघांनी गणपती गाडीत ठेवला.
आता चाललंय.
आता आलोय फक्त डेकोरेशनचं सामान आणाय. सोबत आहे आर्यन सर
प्रांजल मॅडम.
आणि प्रांजल मॅडम. प्रांजल मॅडम पुढे बसलेली आहे मांडीव का, तर गणपती आल्यामुळे गाडीत
लय आवाज आहे ना भैया?
तुम्ही पाहू शकता, आम्ही आता रिटर्न घरी चाललेलो आहे.
प्लाझ्मा नव्हता, प्लाझ्मा नाही खालच्या टॉप पण बेसच आहे.
गणपती घेतलेला आहे आणि डेकोरेशनचं सामान पण घेतलेलं आहे.
आवाज आपले ब्लॉग पोर नाही, ब्लॉगिंग शिकले पाहिजे. कुठे गेले ते ब्लॉग
आम्ही आता गणपतीचं सामान घेतलंय, गणपती घेतलाय. आता निघलोय माग.
खायला घेतले, भूक लागलेली,
खायला प्यायला घेतलंय, भूक लागलेली. आता बरं टाईम झाला आलेलो. थोडी पावसाला सुरुवात झाली.
थोडं बुरबुर येते आपल्या काचवर.
चाललोय सगळे घरी. बघा काचावर टिपके दिसते तुम्हाला. संदीपनाचं काय आता, संदीपनानं बोला नाही काही. काय
संदीप नाना गाडी चालवतोय, गाडी आपला गणपती घरी गेला पाहिजे ना मंडळात बसवायला मंदिरात.
चालवताना बोला. बघा तुम्ही गणपती बसलेले आता.
असा रोड पाहिजे नव्हता सांगवीपर्यंत, पण काय ठीक आहे.
श्रीनाथ काय बघा ते काय माहिती.
आपल्या भागात काही एवढी डेव्हलपमेंट झालेली नाही.
बघतोय भैया कसा व्हिडिओ काढतोय.
अरे सर शांतच झाले डायरेक्ट.
पिंपळनेर भागात चांगला रस्ता आहे, वडोली आणि सांगवी.
कामे म्हणते बुवा, काय करा नाही. गणपती
होय भेंडी
<laughs> श्रीनाथ आता भेंडी म्हणतात. बघा तुम्हाला आता पुढे जाऊ आम्ही नंतर दाखवतो, घरी गेल्यावर दाखवतो.
रस्ता बारीक आहे, उतरावंच लागते.
गणपतीची तयारी झालेली आहे. बघा तुम्ही, लाईटी बिटी लावलेली आहे सगळ्या. बाहेर पूर्ण रांगोळी चालू आहे. बघा, सगळी तयारी झालेली आहे. आता गणपती आणून बसायचे. बघू शकता तुम्ही, अख्खी तयारी झालेली आहे सगळी. इथं साऊंड बिऊंडचं नियोजन पण झालेलं आहे. बाहेर काय रांगोळी काढायचा कार्यक्रम चालू आहे. बल्बी लावून झालेत, सगळे थकून बसले तिथं. बघा यांची रांगोळी. कोणी आहे? गुड्डी आहे, तेजलाते आहे, वेदी, परत प्रांजल दीदी. बघा, रांगोळीचा कार्यक्रम चालू आहे. हे थकून बसलेली आहेत पोरं. दिवसभर काम केलं यांनी, अजून सुद्धा काम चालू आहे इकडं. इथं बल्ब बिल लावून झालेलं आहे. बघा तुम्ही, आतमध्ये दाखवतो तुम्हाला परत एकदा. सगळं हे असं नियोजन झालेलं आहे आमचं काही. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ आम्ही नंतर दाखवतो. तुम्ही आता इथं नवीन बल्ब लावायचं काम चालू आहे. आता वर नवीन बल्ब लावणार आहे. एक लावलेला आहे वर बघा. अरे सर, झाडून घेता इकडं. इकडे रांगोळीचं दाखवतो काम. संदीप राणा आतमध्ये काय चालू आहे इकडे? सोन्या संदीप राणा आहे. इथं फुलं आवाजाचं गाणं चालू आहे. इथं आम्हाला थोडं मोठे बोलावं लागतंय. प्रांजल आता आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आता पुढचा व्हिडिओ आम्ही नंतर दाखवतो थोडं.